शेती व्यवसाय हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा असला तरी नापिकी, कर्जबाजारीपणा, आसमानी व सुलतानी संकटामुळे शेती व्यवसाय धोक्यात आलाय. या संदर्भात शासनाचे उदासीन धोरणांमुळे आज शेतकरी नैराश्याच्या गर्तेत अडकले असून आत्महत्येस प्रवृत्त झाले आहेत. महाराष्ट्रात सर्वाधिक आत्महत्या AMRAVATI जिल्ह्यात झाल्या असताना सुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफी व त्यांचा सातबारा कोरा करण्यासंदर्भात विद्यमान सरकारने अजूनही ठोस निर्णय न घेतल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये असंतोष निर्माण झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर जनआंदोलन उभे करण्यासाठी छत्रपती शेतकरी संघटनेच्या वतीने लढा सुरू करण्यात आलाय. अशातच शेतकऱ्यांचा रास्त मागण्या शासन प्रशासन दरबारी मांडून त्यांना न्याय देण्यासाठी छत्रपती शेतकरी संघटनेच्या वतीने विभागीय आयुक्त डॉक्टर श्वेता सिंगल व कृषी उपसंचालक कृषी विभाग AMRAVATI पवन देशमुख यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी शेतकऱ्यांची पूर्णपणे कर्जमाफी करण्यात यावी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य हमीभाव देण्यात यावा, शेतकऱ्यांना बियाणे चांगल्या दर्जाची व योग्य दराने देण्यात यावी, शेतकऱ्यांच्या पिकांचे वन्यजीवांच्या उपद्रवापासून संरक्षण करण्यात यावं अशा मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रेम जवंजाळ यांच्या समवेत विजय लोखंडे, प्रदीप चौधरी, आशिष रघुवंशी, मंगेश देशमुख आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, R C N news.